Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. नूतन मराठा महाविद्यालयातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप. नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छडविल कोरडे येथे इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. सुरुवातीला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कर्मवीर आप्पासाहेब शंकरराव बेडसे, मातोश्री वेणुताई बेडसे यांच्या प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील हे होते. स्वागत गीत संगीत शिक्षक राकेश खैरनार यांच्या समूहाने सुरेख स्वागत गीत सादर केले. विद्यार्थ्यांनी उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे पुष्प देऊन स्वागत केले. विद्यार्थ्यांनी भावूक वातावरणात शाळा व गुरुजनांप्रती मनोगत व्यक्त केलीत. त्यात खुशी पुष्पक बेडसे, पार्वती साबळे, चाणी पाटील, प्रिया बेडसे, मयुरी बहिरम, तेजल साळुंके, तेजल वेंडाईत, यशस्विनी बर्डे, शिफानाज काझी, प्रांजल साळुंके यांचा सहभाग होता. विद्यालयातील पर्यवेक्षक दादासाहेब रघुनाथ नागरे, कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक महेश कुमार सावंत, ज्येष्ठ शिक्षक अशोक पाडवी, रवींद्र पाडवी, निलेश साळुंके यांनी मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी खूप शिकावे, खूप मोठे व्हावे, मात्र शाळेला आयुष्यभर विसरू नये अशी भावनिक साथ घातली व एस एस सी बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्यात. प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांच्या विषयीच्या मनोगतातून आपल्या भावना मांडताना रसिका साळुंखे असं म्हणाली, परीक्षेचा ताण असो किंवा जीवनातील इतर गोंधळ, तुमच्या ऑफिसचा दरवाजा आमच्यासाठी नेहमी उघडा असायचा. घाबरू नका, मी आहे ना, हा तुमचा एक शब्द आम्हाला खूप बळ देऊन जायचा. विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी अध्यक्षीय भाषणात म्हटले की जीवनात पुढे जाताना प्रामाणिकपणा, परिश्रम, शिस्त आणि माणुसकी ही तुमची खरी ओळख ठेवा. जिथे जाल तिथे शाळेचे नाव उज्ज्वल करा. भविष्यात यशस्वी झाल्यास तेव्हा एक दिवस परत या. या प्रांगणात उभे राहून अभिमानाने म्हणा, मी इथून घडलो आहे. तुमचे यश आमच्यासाठी सर्वात मोठे पारितोषिक असेल. शेवटी एवढेच सांगतो, प्रामाणिकपणे प्रयत्न करा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर माणुसकी जपा. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आभार. सूत्रसंचालन रसिका साळुंके या विद्यार्थिनीने केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
क्षमा असावी. आपले प्रेरणास्थान विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय रावसाहेब संजय कुमारजी पाटील सर यांच्याविषयी मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते रसिकाईला.
व्यासपीठ, आपल्या शाळेचे आधारस्तंभ आणि आमचे मार्गदर्शन आदरणीय रावसाहेब संजय कुमारजी पाटील सर, सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मन थोडं जड झालंय. ज्या शाळेच्या भिंतींनी आम्हाला गेली अनेक वर्ष सावरलं, ज्या मैदानाने आम्हाला खेळायला शिकवलं आणि ज्या वर्गांनी आमचं भविष्य घडवलं, त्या शाळेचा उंबरठा ओलांडून आज आम्हाला बाहेरच्या जगात पाऊल ठेवायचं आहे.
आमचे मुख्याध्यापक सर, तुमच्याबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही आमच्यासाठी फक्त या शाळेचे प्रिन्सिपल नव्हतात, तर एक मोठ्या कुटुंबाचे प्रमुख होतात. शिस्त कशी असावी हे तुमच्या चालण्या बोलण्यातून समजलं आणि प्रेम कसं असावं हे तुमच्या आश्वासक नजरेतून उमजलं. तुमची शिस्त, सुरुवातीला आम्हाला तुमच्या शिस्तीची भीती वाटायची, पण आज जाणवते की त्या शिस्तीनेच आम्हाला एक जबाबदार नागरिक बनवलं. तुमचं मार्गदर्शन, परीक्षेचं ताण असो किंवा जीवनातील इतर मार्गदर्शन, तुम इतर गोंधळ, तुमच्या ऑफिसचा दरवाजा आमच्यासाठी नेहमी उघडा असायचा. घाबरू नका, मी आहे ना, हा तुमचा एक शब्द आम्हाला खूप बळ देऊन जायचा. तुमचे स्वप्न, तुम्ही नेहमी आम्हाला सांगायचे की शाळेचं नाव मोठं करण्यापेक्षा एक चांगला आम्ही आयुष्यभर सोबत ठेवू. सर, आज आम्ही इथून जात आहोत, पण तुमच्याकडून मिळालेले मूल्य आणि संस्काराची शिदोरी आमच्या सोबत असेल. कळत नकळत आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या आपल्या मोठ्या मनाने तुम्ही नक्कीच माफ कराल याची आम्हाला खात्री आहे. आम्ही जरी या शाळेची माजी विद्यार्थी होणार असलो तरी तुमच्यासाठी नेहमीच ती लाडकी मुलं राहू. तुमच्या मार्गदर्शनामुळेच आज आम्ही आत्मविश्वासाने पुढच्या प्रवासासाठी सज्ज झालो आहोत. शेवटी इतकंच म्हणेल, नदी सागराला मिळते तेव्हा तिचा प्रवास संपत नाही, तर एक अथांग विश्वासाची सुरुवात होते. तुमच्या आशीर्वादाने आमच्या या अथांग प्रवासाची आज सुरुवात होत आहे. आम्हाला खूप खूप आठवण येईल तुमची व.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.